अध्यक्ष महोदय गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने ज्या वेळेला राईट टू एज्युकेशन हा कायदा पास केला के त्यावेळेला या देशातल्या प्रत्येक विद्यार्थ्याला शिक्षण मिळालं पाहिजे ही जबाबदारी शासनानं घेतलेली आहे परंतु अलीकडच्या काळामध्ये जर शिक्षकांची कमी आहे सुविधांची कमी आहे बाकीचं टेक्निकल एज्युकेशन वगैरे हे तर आपण सगळं खाजगी संस्थांच्यावरच सोडून दिलं आज डोंगरी आदिवासी आणि अन्य भागामध्ये सुद्धा विद्यार्थ्यांचा पट कमी होत चाललेला आहे शाळा चांगले शिक्षक नसणे शिक्षक नसणे याच्यामुळं बंद होत आहेत मी माझ्याच मतदारसंघातलं एक उदाहरण सांगतो एक शिक्षिका चांगली शिकवत नव्हती ग्रामस्थांनी शाळेला टाळं लावलं आणि एक भाड्याची बस केली आणि शेजारच्या गावामध्ये मुलं घेऊन जायला लागली ला तर ही परिस्थिती आहे मला असं वाटतं की याच्यामध्ये राज्य शासनानं धोरणात्मक निर्णय घेतला पाहिजे आणि त्याच्यासाठी आपण पुढाकार घ्यावा अशा प्रकारची मी विनंती करतो